हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? मी पुन्हा जरा कॅमेराच नीट दिसेना हो, खिडकी अशी ओढतो जरा.
लाव की खिडकी.
नाही तसंच होतंय. तर मित्रांनो झालं का सर्वांचं जेवण? तर आपलं जेवण म्हणजे अजून काय म्हणजे झालं नव्हतं. तर मगाशी तसली कसली ग चटणी योगिता?
अंबारी.
आंबारी आंबारी
तुझ्या बायकोला शिसारे लागेल म्हणा.
हो, तिला तर ती तर पुढेनेच खाते बघा आंबारी चटणी. आणि कसं आहे मग काय, त्याच्यामुळं पावसा पाण्याचं आम्ही पण जपूनच खातोय मग काय तर.
म्हणून मी आणलाय लेकराचा तालमीत नको फुटायला.
तर मित्रांनो गेलतो आपण योगिताईनं नेलतो हॉस्पिटलमध्ये, तर जाऊन आलोय दवाखान्यातनं. तिनं तर तुम्हाला गोळ्या औषध दावली हो का, कसं झालंय हो का. आता तुम्हाला स्पष्ट दिसतंय बघा हो का. असं त्याला तुम्हाला सांगतो क कपडे आहे का नाही, कपडे त्याला लागून दे नाही. तर असं कपडे लागले की मग त्याची खाचखाच आग आग होती. अगोदर तरी तुम्हाला सांगतो काळं पडलं होतं, काळं पडलं होतं. तर मित्रांनो गेलतो आपण दवाखान्यात, तर हुकून दायका दवाखान्यात आलो. तेव्हा त्या दिवशी पावसात भिजल्यावर कसं झालंय माहित आहे का, उलट लाल लाल लालच झालं बाबा. हे जी जाया लागलेलं ते परत लाल झालं.
पाच किलो झाले की
तर इथलं डॉक्टर काय म्हणलं की वले कपडे आहे का नाही त्याच्यापासून तर म्हणलं सावधच राहा, म्हणजे कारण की वले कपड्याने पण ती होतंय म्हणलं.
ते तीन किलो दोन किलो
तर वले कपडे तर आपण भावा बहिणीनं घालतच नाही, पण त्या दिवशी पावसात तुम्हाला सांगतो भिजल्यामुळं ते उलट अजून ज्यादाच वाढायला लागलं. म्हणजे गेलेलं ते परत त्याला असं पालवी त्याला यायला लागली, लालगी लालगी लालगी. डॉक्टर सुद्धा म्हणलं ते सण होत नसन तुम्हाला म्हणलं की मग त्यांनी गो दोन इंजेक्शन दिली. दोन इंजेक्शन दिल्यानंतर भावा बहिणीनं तसली पेन्सिल एक इंजेक्शन भरलं आणि दुसरं कुठलं भरलं असेल, दोन्ही खोब्यात इंजेक्शन दिली. आणि मग घरी आल्यानंतर काय केलं मित्रांनो, गोळ्या त्यांनी गोळ्याच नुसत्या आहेत त्या बाराशे का तेराशे रुपयाच्या,
दोघीच्या नजरेला
कारण की पंधरा दिवसाच्या गोळ्या आहेत त्या.
चार नजर चार डोळे बघ.
आणि इंजेक्शन हे दिलं, मग पंधरा दिवस डॉक्टर म्हणलं की पंधरा दिवसांनी तुम्हाला परत दावायला यावं लागेल, कसं झालंय कसं नाही. तर साबण तर काय दुसरा वापरायचा नाही किंवा काय नाही. दुसरा साबण लावला की डॉक्टर म्हणलं की ती जा जादा इन्फेक्शन होणार त्याचं, आणि तुमचे कपडे आहेत ती पण आपली साईडला वेगळी हे करायची म्हणलं. मग ते पिंकीला पण म्हणलं की तुमचे कपडे वेगळे हे करायचे आणि माझे कपडे वेगळे हे करायचे म्हणलं, कारण की भाऊ बहिणीनं आपल्याला सण व्हायना, मी अक्षरशः धाडा धाडा रडतोय. तर मग तुम्हाला सांगतो आपले मायरो आहे लहान, मायरोला तर म्हणून तर मायरोपासून मी तुटाकच असतो साईडला. आपलं कसं होतंय माहीत आहे का, ही इन्फेक्शन म्हणजे बेकार आहे, कारण की मला सण होत नाही म्हणल्यानंतर बारक्या लेकरांचं तर किती हाल होत असतील भावा बहिणीनं. त्याच्यामुळं आपलं सुधरून राहिलेलं बरं.
तर मगाशी त्यांनी गोळ्या ही दिलेल्या आहेत, ती गोळ्या पावरच्या आहेत, त्या दोनशे पावरची एक एक गोळी आहे बघा. हो, चांगल्या पाच सात गोळ्या आहेत त्या, त्या गोळ्या खायच्या. आणि क्रीम एक लावाय दिलेली आहे. तर क्रीम काय ती थोडीच म्हणजे दहा ग्रॅमची काय क्रीम आहे, पण ती आहे का नाही अशी पाण्यासारखी आहे, लगेच ती अशी ओढून धरल्यासारखं होतं या. मग तुम्हाला सांगतो ती क्रीम हे लावल्यानंतर आणि गोळे खाल्ल्यानंतर आणि थोडंसं जेवण केलं म्हणजे ती आंबारी चटणी आणि भाकर खाल्ली आणि गोळ्या खाल्ल्या होत्या बघा. मग त्याच्यामुळं जरा अशी डोळं झाकायला लागलं ना ते पावरच्या गोळ्या असल्यामुळे. डॉक्टर म्हणलं तुम्हाला झोपच लागल. पण मी झोप तरी भावा बहिणीनं उन्हात लागते गाव असल्या दिवसाची मला तर झोपायची सवयच नाही. तर हे कोणी यांची दळणं ही नीट करायची चालली होती, झाले त्यांची बी दळणं ही नीट करून. परत त्याला ते योगिता ताईला पण उद्याच्याला कामालाही जायचंय म्हणल्यानंतर आजच समजे उरकावं उरकीची तयारी तिची चालली. कारण की परत त्याला म्हणली ही दळणं ही केली म्हणजे आपली माझी मी कामाला गेली तरी तुमची तुम्ही इथं निवांत राहा, म्हणजे नो टेन्शन मध्ये समजा हाय घरात म्हणल्यानंतर बाजार हे तिनं हाट भरलेला आहे. राहिला विषय आज तर त्यांच्या इथला बाजार आहे म्हणल्यानंतर माळवं टाळवं तेवढंच. तर आता बघू कसं कसं होतंय ते मित्रांनो. आता ते गोळ्या तर खाल्यापासून तुम्हाला सांगतो आता तूप खाल्लं की काय लगेच रूप येत नाही, पण त्याला चांगलं चार पाच दिवस झाल्यानंतरच ते आपल्याला कळणार आहे कसं नाही कसं नाही. कारण की आपल्या इथं मेडिकल होतं तिथून पण आपण ते आपल्याला तीच गोळ्या देत होतं, पण इथं कोर्स आहे गोळ्यांचा, हा इंजेक्शन नव्हतं दिलं.
पण तेव्हा इंजेक्शन ही नव्हतं रे. आता पंधरा दिवसाचा कोर्स आहे.
त्या पंधरा दिवसात जर नाही कवर झाला तर माझ्या अंदाजाने ती सलाईनमध्ये गोळ्या ती औषध भरणार की त्याच्यात.
हा
तर बा भाऊ बहीण म्हणतेले बनेलवरच व्हिडिओ काढतोय, तर भाऊ बहिणीनं मला सणच पाहिना, त्याच्यामुळं त्याच्यावरच व्हिडिओ काढायची पाळी येते. कारण की शर्ट घातल्यावर गद मारतं या,
आगाग होत असेल हं?
आग आग म्हणजे लय आग होती ती. कारण की हास हात लागला की खाजावतंय आणि खाजिवलं की परत त्यातनं म्हणजे रागात निघोस्तवर खाजिवतोय आपण, आणि परत त्याला काय होतंय परत आग होती मग ती. आता ही बारका आहे का बघा बरं, हवा नुसतं रक्तावानेच होतंय ते लालच इंगळावानेच.
आई रामा.
चाललंय योग्यता ताईचं
दळणं करून ठेवली भावा बहिणीने पिंकीने मी. आता तुमचं दाजी आणि त्याला दळून बांधून ठेवती घ्यायला पाणी पाण्याचं ह्याचं लय भ्यास.
हम्म खाजिवतंय नुसतंय
नाही खाजवतो पण खाजवायचा न काय ही लस अजून होत.
लस लस हा.
त्यामुळे जास्त खाजवायचं. पाणी बी नव्हतं भावा बहिणा, पाणी नाही सुट्टा दहा बारा दिवस झाला आमच्याकडे तर असं पॉईंट टाकून पाणी आणलंय. काय कशाला पण पैसा पुरवावा
होय की मग कोण दळण आहे बांधायचं चालू आहे.
नाही हो, पाण्यापासून एकाच म्हणल्यावर कसं काय.
तिथं जाऊ का भुईला झोपलो होतो मी तर, हातरुणावर पण नका म्हणलं, गार लागल तेवढं भारी वाटतंय. आणि डॉक्टर काय म्हणलं अजून की उष्णतेचं ते पदार्थ पाळा. तर उष्णतेचं तर भाऊ बहिणींना आपण पदार्थ बंदच केल्यात आहे.
गवार
गवार काय वांग बटाट
गवार वांग बटाट चहा मेन.
चहा तर चहा पण बंद करायला लावलाय. अगोदर विचारली शुगर बिगर आहे का तुम्हाला, म्हणलं नाही शुगर काय. परत त्याला पुढं लगेच भाऊ बहिणीनं आता चार साडेचार पाच झाले की परत त्याला आबाळ येत आहे, परत पाऊस चालू. तरी येताना योग्यता ताईनं म्हणली आज बेत करू म्हणल्यानंतर मित्रांनो काय केलं या, चिकन आणलं होतं येताना. मा म्हणजे कसं आहे डॉक्टरांना म्हणलं जर खाल्लं तर चालतंय का एखाद्या वेळेस, तर डॉक्टर काय म्हणलं की एखाद्या बऱ्याला खायचं पण रेग्युलर नाही, जे म्हणजे मांसाहार करायचं नाही, मच्छी मटण ही लय खायचं नाही, आहारात लय घ्यायचं नाही, कारण की ही शिवस्तवर जरा कमी असतवर हे असं.
मला वाटतं दिलं काय
ते बी सांगण्यासाठी भाऊ बहिणीनं कशासाठी सांगतात आपल्याला, आपल्यासाठी सांगते ती डॉक्टर ही. आणि परत त्याला तुम्हाला सांगतो इंजेक्शन दिल्यावर जी अशी ज्या कोरड ज्या नरड्याला ज्या पडली मैंदुळीच
अजून एक द्यायचा तिथं बरोबर.
भरपूरच कोरड पडली. आता आपल्या इथं बी तुम्हाला सांगतो दवाखान्यात जायचं पण भाऊ बहिणीनं कसं होतं आता आपल्यापाशी म्हणजे नव्हतं पैसे पाणी म्हणल्यानंतर योग्यता म्हणली होती ये इकडं बघू.
पैशा पाण्याचं बी काय नाही होतं, डॉक्टर चांगला आहे.
हा तेच की आता आमच्या इथं तुम्हाला सांगतो त्यालाच नुसतं घेतलं असतं कितीतरी पैसे, पैसे घेऊन पण गुण नाही.
डॉक्टरांचा फरक पडतो.
आणि ती काय इंजेक्शन नाही किंवा काय नाही काय नाही ते दिलं नसतं, नुसत्या गोळ्या देते ती चांगल्या भरपूर. इंजेक्शन पण दिलं पाहिजे, कवर पण झालं पाहिजे ह्या हिशोबाने. काय चाललंय आता?
तुका पाताळ
हे कन्नाकड चला, कन्नाकड चला, कन्नाकड.
तुका पाताळ गरबाट.
आज हाय शुक्रवार म्हणल्यावर कन्नाचा बेत हाय.
तरी कोथमीर नाही.
आपल्या ध्यानातच नाही आलं तर कोथमिरीचं.
एवढ्या मोठ्या बाजारात जाऊन आला, तुम्हाला दिसली नाही बघ.
बाजारात नव्हतं गेलो आम्ही.
हा.
त्याला नाही काय अडचण, परत आल्यावर टाकायची वरण.
कांदे भरत.
कोणत्या कोथमिरीची वाट बघत बसली सकाळपासून अन्न नाही पोटात नाही आमच्या.
हम्म. मी खाल्लं बाबा मग थोडस.
खाल्ली चटणी.
आता ते गोळ्या खायच्या होत्या म्हणल्यानंतर सकाळी ध्यानातच नाही होय तुझ्या बटाट
नाही का, मी पण खाल्लं होतं की. हो. लका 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 लका.
तरीच म्हणलं विसरल्या काय.
बा उलट माझ्या अगोदर तू जेवली होती.
वा बहिणींना जेवली की मी पण.
हा. दा.
रात्रीच खाल्लं होतं, लक्षातच नाही माझ्या.
दाजी तो हे
हा. भात बटाट्याचं कालवण, वाटाण्याचं मिक्स भाजी का म्हणलं की नासवाण्यापेक्षा आपलं ह्यांनी खा, ह्यांनी पिला चहा, आम्ही दुधावर
आणि गवारीची गवारीची शेंग एक.
गवाराची शेंग.
तर चाललंय सुक्क बनवायचं, पातळ भाजी बनवायची. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.
तुमचा कांदा चिरा येत नाही कापतोच.